बघा, ह्या राज्यामध्ये एक तर गृहमंत्री नाही आहेत. गृहमंत्री कोण आहेत अजून आता पताच नाही आहे. कायदा सुव्यवस्थेचा परिस्थिती आपण पाहताय. आपल्याला बीडमध्ये काय झालं, परभणीमध्ये काय झालं, राजकीय हल्ले सुरू झालेले आहेत आणि कुठच्याही राजकीय पक्षाची अशी तोडफोड करणं कार्यालयाची हे कितपत योग्य आहे? हे रिफ्लेक्शन आहे राज्याच्या सरकारवर, मुख्यमंत्र्यांवर, कारण आत्ता तरी गृहमंत्री कार्यरतच नाहीत, कोण आहेत आम्हाला माहिती नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहताय की परवापासून, म्हणजे जेव्हापासून केंद्राच्या गृहमंत्री महोदयांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, देशाचा अपमान केला, संविधानाचा अपमान केला, त्यानंतर देशभरात काय जगभरात ह्याचे पडसाद उमटत आहेत, लोक आंदोलन करत आहेत, निषेध व्यक्त करत आहेत आणि तो निषेध कुठे ना कुठेतरी डायव्हर्ट व्हावा म्हणून त्यांनी ते आंदोलन आज केलेलं आहे. पण हे काय घाबरणारे आमचे कार्यकर्ते कोणी नाही आहेत. ती जी शपथ आहे ना की भेदभाव न करता न्याय केला जाईल, मला वाटतं त्या शपथीला जागणं गरजेचं आहे आणि तीच शपथ सांगते की सगळ्या बाजूच्या पक्षाच्या आमदारांना मदत पूर्णपणे करणं ही त्यांची जबाबदारी, ती पार पाडली पाहिजे. त्याच नात्याने आम्ही जातो त्यांच्या. ठीक आहे, तुम्ही प्रश्न विचारण्याच्या आधी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, आपल्याला आठवत असेल परवाकडेच मी इथेच पोडियमवर येऊन सांगितलं होतं की मुंबईचे आमदार म्हणून आम्ही सर्वच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुंबईचे आमदार म्हणून आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केली होती की कलेक्टर लँड ते फ्री होल्ड लँड करण्यासाठी जो प्रीमियम आकारला जातो ती पॉलिसी वाढवून साधारणपणे 1% आणावी, लोकांना गृहनिर्माण संस्थेंना मदत होईल याची. आज मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलेलं आहे की ती पॉलिसी वाढवली जाईल, साधारणपणे 5% ते आणलं जाईल. मी त्यांचे आभार मानतोच, कारण आमच्या मागणीला यश आलेलं आहे. तरी देखील पुन्हा एकदा आम्ही प्रयत्न करत आहोत की 5% नाही तर ते 1% यावं, जेणेकरून गृहनिर्माण संस्थेंना अजून मदत होईल.